नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. आपल्या रोजच्या जीवनात आहे ना, एखादा दिवस असा येतो जे आपलं नेहमीच्या रुटीनपेक्षा आपण थोडंसं वेगळं काहीतरी करतो. म्हणजे एखाद्या दिवशी समजा आपल्याला आळसच येऊन जातो आणि त्या दिवशी जर आपण हे आपलं जे काही मॉर्निंग रुटीन असतं, सकाळी लवकर उठून छान आंघोळ वगैरे झाल्यावर देवदेवपूजा करणं, त्याच्यानंतर मग सकाळची जी क्लिनिंग असेल, छोटीशी रांगोळी असेल देवाजवळ किंवा मग पारायण करणं असेल, या सगळ्या गोष्टी जर आपल्या थोड्याशा लेट झाल्या किंवा मग चुकून गेल्या काहीतरी करण्यामध्ये, आपण मागे म्हणजे राहून गेलं आपल्याकडून, तर दिवसभर आपल्याला काहीतरी चुकल्यासारखं वाटतं आणि असं फ्रेश आपल्याला वाटत नाही. म्हणजे मला असं नाही म्हणायचं की असं एकदम ठरलेलंच पाहिजे की असंच करायचं आहे दिवस दिवस उगल्यापासून की तसंच करायचं आहे, पण एक सवय होऊन जाते ती आपल्या स्वतःला की आपण उठल्यानंतरपासून आपलं रुटीन काय राहील किंवा काय. कधी कधी सुट्टीच्या दिवशी किंवा काय आपलं रुटीन वेगळं असू शकतं किंवा मग आपण थकलेलो असू किंवा काय, तर तेव्हा वेगळं असू शकतं. तर तुम्ही बघितलं की माझी सकाळची क्लिनिंग, देवपूजा असं सगळं झालेलं आहे. आणि आज आहे ना मला मस्त लग्नाच्या पंक्तीत जी मठाची भाजी असते ना तशी भाजी करून घ्यायची होती. नेहमीप्रमाणे जिरं, लसूण, कांदा वगैरे अशीची फोडणी घातली, कढीपत्ता घालून, आणि त्याच्यामध्ये मस्तपैकी गरम मसाला आणि चटणी परतून घेतलं. आणि जी काही मी मटकी भिजवून ठेवली होती ना ती फोडणीमध्ये मी टाकून दिली. आणि आता सरसोचं तेल घेतलेलं आहे मी, तर ते पहिल्यांदाच मी वापरते. मी असं ऐकलं थोडंसं गरम करायचं आणि त्याच्यात पाण्याचे दोन तीन थेंब टाकायचे, म्हणजे कडवटपणा येत नाही म्हणे. पण मग मी पाण्याचे थेंब टाकल्यानंतर काय झालं पहा तुम्ही, इतकं सगळंच तेल उडून गेलं डायरेक्ट, तिथं भांड्यात काहीच तेल शिल्लक राहिलं नाही. मग मी पुन्हा तेल घेतलं आणि पुन्हा मग ते करून घे म्हणजे तसं तडका दिला मी. त्याच्यानंतर चहा ठेवला, मस्त चहा घेतला सगळ्यांनी. आणि आता म्हटलं पोळ्या टाकून घेते छान. थोडंसं घाई होती मला, लवकर लवकर आवरून घ्यायचं होतं, कारण मग मला किचन आवरायला काढायचं आहे आज. आणि कालच्या व्हिडिओला पण एक कमेंट होते की ताई तू किती वाजता आवरायला घेतलं घर आणि कधीपर्यंत तुझं आवरून झालं. तर मी म्हणजे पा सकाळचे सगळे कामं वगैरे झाले साधारण दहा वाजेपर्यंत आणि दहापर्यंत मी आवरायला घेतलं होतं. आणि माझं ते तीन ते चार वाजेपर्यंत आवरून झालं होतं. फक्त मी थोडंसं नंतर गप्पा वगैरे करायला लागून गेली मैत्रिणींमध्ये, म्हणून थोडंसं लेट झालं होतं मला. आता माझा स्वयंपाक करून झालेला आहे आणि आता मला आवरायला काढायचं आहे किचन.
तर वाजलेत आता सकाळचे दहा. दहा वाजेपर्यंत माझे सकाळचे सगळे कामं झालेले आहेत, तुम्ही बघितलं. आणि आता फक्त किचन ओटा आवरते, जे काही जेवणाचं वगैरे साहित्य आहे ना ते पुढच्या रूममध्ये जाऊन ठेवते, कारण इथलं वरचं जे आवरेल ना मग ते सगळी धूळ वगैरे पडेल. आज आहे ना पहिली वरच्या पडदी आणि इकडचा जो सेक्शन आहे ना हा पण खूप खराब झाला आहे, तो दाखवते तुम्हाला मी. इथं वरती पडदीवर आहेत ना हे सगळे डबे काढायचे आहेत आज. हा पण सेक्शन आहे, हा पण किती खराब झाला आहे, म्हणजे आवरायचं आहे आवरायचं आहे आवरायचं आहे असं म्हणून आहे ना सगळं अस्ताव्यस्त ठेवलं गेलेलं आहे आता. आधी आता जे काही जेवणाच्या वस्तू आहेत ना ते हॉलमध्ये ठेवून येते समोर. हे पा किचन बऱ्यापैकी आवरून घेतलं आहे मी. हे दोन तीन भांडे राहिलेत फक्त आता, ते नंतर धुते. ओढून टाकलं गेलं सगळं. आणि आता हे वरचं काढते बाई मी आता कशी अकेली अकेली. आता वाजलेत सकाळचे दहा आणि पहिले मी वरचे पडदीवरचे काढून घेते डबे, तेवढे सगळे घासून घेते आणि त्याच्यानंतर किती वेळ राहतो दुसरा सेक्शन काढेल मी. पसारा पण होईल आणि माझ्याकडे पार्लरमध्ये आज आहे ना मेकअप पण येणार आहेत, त्याच्यामुळे मग मला लवकर आवरायचं आहे. आणि आजचा जो व्हिडिओ तुमच्यासोबत यायला पाहिजे तो पण एडिट करायचा आहे, अपलोड करायचा आहे, त्याला दोन तीन तास लागतील मला, त्याच्यामुळे आधी वरच्या पडदीवरचे डबे मी सगळे काढून घेतले, बाकीचे डबे बाहेर ठेवले गेले आहेत. आणि ज्या डब्यांमध्ये वस्तू आहेत ना त्या काढून घेते आणि बाकीच्या डब्यांमध्ये जे धान्य आहे ना ते पण पिशव्यांमध्ये वगैरे मी काढून घेणार आहे. आणि फक्त पडदीवरचं काढल्यामुळे काय होईल की मला जास्त म्हणजे प्रेशर पण नाही येणार माझ्यावर की एवढं आवरायचं आहे असं म्हणून जास्तीचा पसारा होऊन जातो आणि मग आपलं घरात पण खूप सारा पसारा पसारा दिसतो. त्याच्यामुळे मी आधी फक्त पडदीवरचं काढलं, ते डबे आधी घासून घेते, त्याच्यानंतर मग किती वेळ राहतो किंवा काय त्याच्यानंतर मग पुढचं सेक्शन जे काय आवरायचं आहे ते काढेल मी.
आणि हे जे आहेत ना सगळे ॲल्युमिनियमचे डबे आहेत, हे डबे तुम्ही लाईफबॉय साबणने पण धुवू शकता, विम लिक्विडने पण धुवू शकतात, परत तो एक काळ्या कलरचा साबण येतो भांड्यांचा त्याच्याने पण धुवू शकता. आणि बरेच जण आहेत ना रॉकेलने पण हे डबे पुसतात, ते पण खूप शाईन करतात.
इथंच धुवून घेते. हा,
हां, ठीक.
पुसून धुवून ठेवते. हे घेते.
धुवून घ्या. पहिले पडदीवरची काढून टाक.
याच सुकायला टाकलं का मग?
काय सुकवायला ऊन नाही, रिकामं हे करायपेक्षा मी काढून ठेवलं.
जाऊ दे मग.
उलट ते टाकायला आणि आवरायला महाग आहे. नंतर जेव्हा उन्हाळ्यात कडक ऊन पडेल ना.
घासलं तर मग जाईल दिवाळीपर्यंत.
हां,
किचनच जास्त आवरायला हे.
सगळ्या बायांचं काढलं चाललं, आपण राहून जाऊ त्याच्या मागे.
त्यांची भांडे बी मोजके राहतात ग, आपलं किती मोठं आहे. काय पाक करायला जावं.
आय
काय करताय रे तुम्ही?
सटके
आई भांड्या बघते.
सटके आहे ना तो सामना म्हणत पाणी टाकायला जाते झाकणांमध्ये. आता किती राहिले?
जेवायला वाढायचंय का बेटा?
तीन चार आणि चार आठ बारा आहे ते.
तिथं बघ, पुढे हॉलमध्ये ठेवलंय मी, किचन मध्ये काहीच नाही.
Priti ताई, माय भांडे काढले आज तुम्ही म्हणजे
हा मग बाई, तुम्ही होऊन जाशाल बड्डे आणि आम्ही राहून जाऊ ना बाई मग.
ओ बाई सीमा, एवढे तिथं भिंतीवर उलटे मारून दे माझे.
मी बी मीराताईने बी. हा, मी बी ना.
आम्ही सगळ्याला काम लावून देतो.
इकडून ये, इकडून ये.
कुठे हो, कुठे हो?
या भिंतीवर ठेवलंय, आमच्या इथं कुठं जागा नाही.
ऊन ऊन उन्हात वाळून जाते.
माय हो, तुमले दकाल ऊन बी नाही वा, नुसते डबे झाले हो.
झालं तुमचं काय झालं ना?
दुसरं काढलं ना.
इथं ते पाणी.
आणि आज आहे ना आमच्या गल्लीमधल्या सगळ्याच आम्ही सगळ्या मैत्रिणींनी आजच काढलं होतं पाचही सहा जणांनी किचन आवरायला. त्याच्यामुळे असं म्हणजे उत्साह येत होता एकमेकींना की हिचं झालं माझं पण व्हायला पाहिजे पटक्यात वगैरे असं म्हणून. तर आता ॲल्युमिनियमचे सगळे डबे धुवून झाले वरती पडदीवरचे आणि त्याच्यानंतर मला हा सेक्शन काढून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला आधीच म्हटलं मी, आपल्याला एखादी गोष्ट किंवा एखादा कोपरा आपल्याला जर आवरायचा असेल काही दिवसानंतर वगैरे तर आपण आहे ना तिथंच सगळं खूपसंच चालतो आणि ठेवत चालतो, जाऊ दे आवरायचंच आहे, पडू दे हे आता नंतर करेल नंतर करेल असं चालू राहतं आपलं. आणि त्याच्यामुळे पहा तुम्ही किती अस्ताव्यस्त डबे किंवा काय सगळ्या बॉटल वगैरे सगळं तिथं सगळं ति म्हणजे किती हे झालेलं होतं तिथं खराब. आणि सगळे डबे ते मी काढले, ते खाली केले, त्याच्यामधल्या डाळी साळी जे काय होतं ते, आणि पुन्हा आता इकडे घेऊन आलेली आहे. आज मला सासूबाईंची पण मदत झाली थोडीशी डबे घासण्यामध्ये वगैरे.
प्रत्येक डबे घासल्यानंतर धुतल्यानंतर मी लगेचच्या लगेच पुसून घेत होती, कारण की काय होतं त्याच्यावर आहे ना पाण्याचे डागं पडून जातात आणि त्याच्यामुळे त्याची जी शाईन चकाकी राहते ना ती व्यवस्थित दिसत नाही आपल्याला डबे. कारण आपण असंही वर्षातून एक दोन तीन वेळेस काढतो डबे हे, आणि तेव्हा पण आपण जर असं म्हणजे चांगले व्यवस्थितपणे नाही धुतले तर मग ते आपल्यालाच खराब दिसतात ना मग पूर्ण वर्षभर. तिकडून येणार आहे, इकडून दरवाजा लावला ना केशव.
अजून तिथंच आहे तुम्ही तर.
किती वाजले मग आता?
अडीच.
आता दुपारचे अडीच वाजलेले आहेत आणि माझ्याकडे गरबासाठीचे मेकअप आले ते करते आता. फायनल लुक झाल्यावर दाखवेल तुम्हाला. तसं पाहायला गेलं ना दोन किंवा तीन मेकअप करण्यासाठी मोजून दीड दोन तास लागतात. पण मग कसे असतात क्लायंट्सची गोष्ट की त्यांना म्हणजे समाधानच होत नाही थोडासा <laughs> वेळ घालवल्याशिवाय पार्लरमध्ये, आणि त्याच्यामुळे बराच वेळ लागून गेला मला. अजून एक हेअरस्टाईल पण होती, परत आयब्रोज पण आल्यामध्ये, त्याच्यामुळे खूप वेळ लागला. आणि म्हटलं चला आता आहे ना थोडंसं ऊन आहे तोपर्यंत डबे घरात आणून घ्यायचे आहेत ना, मग आधी हे घरातलं सगळं फटकारावं लागेल म्हटलं, गळ्या सगळी धूळ वगैरे जे काय आहे ते, त्याच्याशिवाय ना मग ते धुतलेले डबे आपण जर घरात आणले तर परत त्याच्यावर धूळ बसेल म्हटलं, म्हणून मग मी आधी हे इकडं क्लीन करते सगळं. आणि कालच्या एका व्हिडिओमध्ये एक कमेंट पण होती मला की व्हॅक्यूम क्लीनरने छान होतं असं म्हणून. ते खरं आहे ताई, व्हॅक्यूम क्लीनर आहे माझ्याकडे, <laughs> पण आहे ना अशी सवय पडलेली आहे ना, असं वाटतं याच्याने काम जास्त पटापट होतं बाबा, व्हॅक्यूम क्लीनरने थोडंसं टाईम लागेल किंवा मग ते असं समाधान नाही होत जे काय आपण मस्तपैकी फटाक फटाक <laughs> करून घर आवरतो ना आपलं. तर त्याचं म्हणजे ना आहे व्हॅक्यूम क्लीनर, त्याच्याने खिडक्या वगैरे असं क्लीन करेलच मी, जास्त डीप क्लीन करेल तेव्हा. पण मग आहे ना असं झाडूने वगैरे जास्त क्लीन केल्यानंतरच आहे ना मला थोडंसं छान वाटतं की सगळं निघालं बुवा जाळं आपल्या घराचं असं म्हणून. आणि सगळे क्लीन झालं त्याच्यानंतर आहे ना हे जे धुतलेले डबे आहेत ना छान वाढले होते, त्यांना कडक ऊन पण लागलेलं होतं. आता म्हटलं त्यांना घरात आणते आणि मग त्याच्यामध्ये जे काही वस्तू होत्या धान्य वगैरे ते सगळे भरते. जरी तुम्हाला व्हिडिओ पाहिला थोडं म्हणजे वाटत असेल की झालं बुवा पटापट पटापट आवरून माझं, पण तुम्हाला म्हणजे खोटं नाही सांगत, दिवसभरामध्ये मी पाणी प्यायलासुद्धा बसली नाही खाली, कंटिन्युअसली चालूच होतं माझं, कारण की ना मग तसंच पडून राहिलं असतं.
हे डबे वगैरे असे किचनमध्ये सगळे. आणि कसं असतं पाणी प्यायला वगैरे कशाला मुलं काय करतात मग इकडं तिकडं पाणी उडवतात आणि मग परत ते आपल्या धुतलेल्या डब्यांवर म्हणजे असं ते पाण्याचे थेंब वगैरे उडतात किंवा मग आपलं जे धान्य असतं आपण त्यांच्यातून काढून ठेवलेलं त्या धान्यांमध्ये पाणी वगैरे उडतं, मग आपली सगळी मेहनत पुन्हा वाया जाते. त्याच्यामुळे मग मी लगेचच्या लगेच ठेवून दिले डबे.
पप्पा हे डबे धुवून झालेले आहे तिकडं आणि तिकडं ते पण सगळे लावून झालेले.
छानपैकी आता तुम्ही बघताय आधीचं लुक कसं होतं इथं आणि आताचं कसं दिसतंय असं म्हणून. फक्त डब्यांना कवर वगैरे असं मेकओव्हर करायचा माझं राहिलं आहे, ते पण लवकरच करेल आणि तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेल मी.
सगळं आवरून झालं आहे माझं आता, बाकीचं किचन वगैरे लावलेलं आहे. आणि आम्हाला आज कोजागिरी पौर्णिमा आहे ना, तर त्याच्यासाठी बासुंदी बनवून घ्यायची. तर हे पहा इकडं आता दोन लिटर दूध घेतलेलं आहे मी. आणि तुम्हाला बासुंदीचा पूर्ण व्हिडिओ आहे ना शॉर्ट व्हिडिओमध्ये मिळून जाईल पाहायला.
तर मग आज कोजागिरी निमित्त चंद्राच्या उजेडात बासुंदी करतोय आम्ही.
हॅलो पप्पा.
हां,
चंद्र बासुंदी करतोय.
आम्ही पहिले खाली बसलो होतो बासुंदी करत, पण म्हटलं आपली शेगडी हे एक्सटेन्शन आणून वर येऊ शकतो म्हटलं आपण.
मग मस्त मोकळं वातावरण आहे.
मग वरती मस्त चंद्र दिसतोय, कोजागिरी पौर्णिमेचा चंद्र दिसतोय ना.
इकडे बघ, इकडून दाखव चंद्र.
हा.
आणि इथं बासुंदीमध्ये मस्त चंद्राचं उजेड पण पडतंय.
कोणत्या चंद्र बोलतोय?
तर मंडळी असा होता आजचा छोटासा व्हिडिओ आणि मला वाटतं तुम्हाला नक्कीच या व्हिडिओमधून काहीतरी थोडंफार शिकायला मिळालं असेल, काहीतरी माहिती मिळाली असेल. जर मिळाली असेल ना थोडंसं पण तुम्हाला त्याच्यातून काहीतरी, तर नक्की लाईक करा व्हिडिओला. तुम्ही लाईक केल्यामुळे माझा व्हिडिओ अजून जास्त लोकांपर्यंत जातो. भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. आणि कमेंटसुद्धा करा बरं, तुमच्या कमेंट्सच्या मी खूप आतुरतेने वाट पाहत असते. चला मग भेटूया, बाय.